नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त दीड किलोमीटर आतमध्ये असलेली ही जागा आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. गाववस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. लाईट, रोड, पाणी या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये आता आपण ॲक्च्युअल प्लॉटमध्ये आता पोचलो आहोत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा डांबरी रोड आहे आणि ह्या डांबरी रोडपासून आतमध्ये हा जांभ्या दगडाचा जो रस्ता दिसतो तो आपल्या घराला टचमध्ये आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. टोटली पंधरा गुंठेचा शेत जमिनीचा हा प्लॉट आहे आणि मालकाने या ठिकाणी, जागा मालकाने या ठिकाणी एक जांभा दगडाचं घर बांधलेलं आहे. कमीत कमी हजार स्क्वेअर फूटचं घर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि आजूबाजूला अवतीभोवती बरीचशी झाडं आपल्याला या ठिकाणी लावलेली दिसतात. मिक्स प्लांटेशन आहे. काजूची झाडं आहेत दोन तीन, आंब्याची, हापूस आंब्याची झाडं आहेत दोन तीन आहेत, तसेच नारळ सुपारीची झाडं आहेत दहा बारा झाडं आहेत, तसेच फुलझाडं या ठिकाणी मालकाने आपल्या प्लॉटच्या आजूबाजूने लावलेले आहेत. आणि असा पूर्ण निसर्गामध्ये असलेला हा प्लॉट आहे. एक चांगला अप्रतिम सौंदर्य असलेला हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. या ठिकाणी हे कोकणी कौलारू घर पूर्ण चांगलं कंडिशनमध्ये आहे. पाठच्या साईडला पानचूल आहे आणि टॉयलेट बाथरूम बाहेरच्या साईडला आहे. आतमध्ये दहा बाय दहाचा हॉल आहे आणि बाकीचे तीन रूम दहा बाय दहाचे आहेत. तसेच देवाची खोलीसुद्धा छोटीशी आहे या ठिकाणी. म्हणजे आतमध्ये चांगलं त्यांनी आपल्या हिशोबाने आपल्या हिशोबाने असं बांधकाम केलेलं आहे. अशा प्रकारची जागा आहे. असं हे जागेचं स्वरूप आहे. जर तुम्हाला अशी जागा घेण्यास उत्सुकता असेल, गावामध्ये असं कोकणी कौलारू घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करा. ही जागा बघण्यासाठी तुमच्याकडून व्हिजिट चार्जेस अडीचशे रुपये घेतले जातील, कारण पर प्लॉटसाठी आम्ही अडीचशे रुपये व्हिजिटिंग चार्जेस घेत असतो.
तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची जागा तुम्हाला नेहमी आमच्या या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. या ठिकाणी या जागेमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात पाणी अवेलेबल आहे. ग्रेव्हिटीचं पाणी म्हणजे जे निसर्गामधून येत असलेलं ओढ्यामार्फत असलेलं पाणी या ठिकाणी अडवून ते आपल्या घराच्या शेजारी आणलेलं आहे. असं हे पाणी आहे. या पाण्याचा उपयोग इथे म्हणजे आ आजूबाजूची झाडं आहेत त्यांना या पाण्याचा उपयोग केला जातो. तसेच पिण्याच्या पिण्यासाठीसुद्धा या पाण्याचा उपयोग केला जातो. तसेच ग्रामपंचायतीचं पाणीसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला पाणी या ठिकाणी कोणतीही चिंता नाही आहे. मेच्या एंडपर्यंत या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याला जे कपडे धुण्यासाठी किंवा इतर कामासाठी जे पाणी हवे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. लाईटचं कनेक्शन आपल्या घरामध्ये आहे. तसेच बाकीचं जे डेव्हलपमेंट मालकाने या ठिकाणी जागा मालकाने केलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला ॲडेड काही डेव्हलपमेंट करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. तुम्हाला अशा प्रकारची जागा घेण्यामध्ये उत्सुकता असेल तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करा आणि या जागेच्या पूर्ण माहितीसाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉल किंवा संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर नक्कीच मंडळी, या जागेची किंमत तुम्हाला जाणण्याची उत्सुकता उत्सुकता लागली असेल, पण या ठिकाणी जागा मालकाने या जागेची किंमत पंचवीस लाख रुपये सांगितलेली आहे. किमतीमध्ये प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी कमी जास्त केलं जाईल. तर नक्कीच प्रॉपर्टी चांगली आहे. क्लास वनचा सातबारा आहे. नक्कीच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट साईट व्हिजिट बुक करा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. तसेच माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रॉपर्टीज तुम्हाला नेहमी बघायला मिळतील आणि शेतकऱ्यांशी डायरेक्ट भेटून तुम्हाला या ठिकाणी जागा विकत घेण्यासाठी माझी तुम्हाला मदत होऊ शकते. तर नक्कीच मंडळी, thank you. Shri Swami Samarth. Thank you.